राम राम, नमस्कार. शोभा काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे कांद्याची चटणी कशी बनवायची ती. मी इथं कांदे घेतले, 5-7 कांदे, शेंगदाण्याचं कूट घेतलं, इथं कोथिंबीर घेतली, कांदे चिरून घेतले. इकडं तेल ठेवलं मी गरम करायला. तेल गरम झालं बघा आपलं, त्याच्यात जिरे टाकले मी. अशी ना कांद्याची चटणी करून बघा, खूप छान लागते खायला. डब्याला आपल्याला, आपण कुठं बाहेर चाललो, हा कांदे टाकले बघा आता मी चिरलेले, आणि बारीक बारीक कांदे छान चिरून घ्यायचे. तेल गरम झालं होतं, आता याच्यात कांदे टाकून दिले. अशी चटणी ना करून बघा, खूप चांगली लागते. आता हे कांदे आपल्याला असे ना छान भाजून घ्यायचे, मस्त गवाळा गवाळा कांदा भाजून घ्यायचा. असे भाजून म्हणजे कसं कांद्याची चटणी कसं चालू चालू आपल्याला भाजीला काही नाही आहे, चला बाबा आज प्रश्न खूप पडला, तर अशी कांद्याची चटणी केली तरी प्रश्न आपला सुटून जातो. आता हे झाला आपला कांदा ना इथं ना असा गवाळा गवाळा भाजून घेतला मी कांदा. आता इथं टाकली कोथिंबीर. आता याला ना परतून घेते, असं परतून घ्यायचं. अशी चटणी खूप भारी लागते, सगळ्यात साधी सोपी रेसिपी. आणि आता मी मिरची पावडर टाकली, इथं हळद टाकली आहे, ह्याला काही जास्त लागत नाही. आता इथे मीठ टाकते, मीठ हळद मीठ मिरची पावडर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्या. आता याला परतून घेतलं असं चांगलं, एकदम साधी सोपी आहे, याला काहीच लागत नाही या रेसिपीला. आता इथं टाकले मी शेंगदाण्याचं कूट, असं कूट करून घ्यायचं शेंगदाण्याचं. आणि आता वरून टाकलं मी शेंगदाण्याचं कूट टाकला, त्याला चांगलं परतून घेतलं. आता याला ना आपल्याला ना काय करायचं आहे, आता थोडंसं वरून ना पाणी सोडायचं आहे आपल्याला. आता हे थोडं पाणी सोडलं मी, थोडं थोडं सोडायचं, आधी थोडं सोडायचं, मग हलवून घ्यायचं, मग परत थोडं सोडायचं, मग परत हलवून घ्यायचं. अशी चटणी करून बघा, खूप छान लागते. छोट्या छोट्या आपण ना छोट्या छोट्या गोष्टी कसं आपण प्रश्न पडतोच किंवा आता भाजीलाच काही नाही, कायच करावं असा विचारच येतो ना माणसाला. तर मग त्यावेळेस हे आपल्याला चटणी करता येते.
तसं आपण कुठं बाहेर चाललो फिरायला वगैरे, पोरांच्या छोट्या डब्यांना. झाली चटणी आपली तयार, एकदम मस्त झणझणीत चटणी. माझी जर रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो, आणि अशी चटणी करून खा. खरं माझ्याकडं ना वेळ नाही राहत, मी दुकान सांभाळून रेसिपी टाकते. तुमची आभारी आहे मी. तुम्ही सबस्क्राईब करतात ना. बघा किती छान चटणी झाली आपली.